नमस्कार, Pallavi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेली गाठी. चला तर आपण साहित्य पाहूया. आपण घेतलेली एक वाटी साखर, पाव वाटी पाणी आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा. आणि त्यासाठी लागणार आहे हा दोरा. दोरा हा जाडसरच घ्यायचा आहे आणि मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चला आपण कृतीला सुरुवात करूया. आपण ताटाला तूप लावून घेऊया, जेणेकरून आपली गाठी सहज निघेल. ह्या हिशोबाने आपण तूप लावून घेणार आहोत. ताट मी मुद्दाम मोठं घेतले, मोठ्या प्रमाणात आपल्याला मोठ्या साईजमध्ये थोडीशी गाठी तयार करता येते. यासाठी मी दोरा घेतलेला आहे. या पद्धतीचा हा दोरा हा जाडसरच आहे. असाच दोरा घ्यायचा, कारण गाठी ही चांगल्या प्रकारे बनते. हे शेवटी मी गाठ मारून घेतलेली आहे दोन पदराला आणि हे खाली सोडलेली आहे. आणि या साईडनं आणि या साईडनं आपण असा दोरा करून घ्यायचा आहे. ही आपली पूर्वतयारी झाली. आता यानंतर आपण गाठीला सुरुवात करूया. या वाटीनं एक वाटी साखर मी याच्यात टाकलेली आहे आणि पाव वाटी पाणी टाकून हा पाक तयार करायला सुरुवात केलेली आहे. मंद गॅसवर आपल्याला हा पाक तयार करायचा आहे, सतत ढवळत राहायचं आहे. लागलं नाही पाहिजे म्हणून आपण सारखं याला हलवत राहायचं आहे. आपण पाहायचं, चेक करून घ्यायचं आहे की आपल्याला गाठीला हा पाक तयार झाला की नाही. आपण एका वाटीमध्ये, प्लेटमध्ये आपण पाहूयात. हा गोळा तयार झाला का आपल्याला लगेच समजतो. आणखी नाही झालेला. हा मी कमीच गॅस ठेवलेला आहे, त्याच्यावर सतत ढवळत राहायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडा हा पाक बनला की आपण याच्यामध्ये सोडा टाकणार आहोत, कारण सोड्यामुळं गाठी ही ठिसूळ होते, त्यामुळं सोडा आपल्याला टाकायचा आहे. त्याऐवजी तुम्ही साजूक तूप टाकलं तरी चालेल.
आणखी आता यामध्ये आपण सोडा टाकून घेऊया. हे खाण्याचा सोडा आहे, सोडा टाकून घेतलेला आहे. आता हलक्या प्रमाणात हे बघा कसा फेस येतो तो. आणि आता आपण गाठ्या करायला घेऊयात. या पद्धतीचं झालंय. चला आपण पाण्यामध्ये टाकून हा पाक पाहूयात. बघा पाक कसा एकाच ठिकाणी बसलेला आहे असा. तर सेट झाल्यानंतर तो होतो. आता आपण जिथं गाठी करणार आहोत त्या ठिकाणी आपण टाकून घेऊयात. आता आपण हे सुरुवातीला लास्टचा पीस असल्यामुळं आपण जास्त टाकून घेऊयात. आणि या ठिकाणी दोऱ्यावरती समोरासमोर टाकून घ्यायचे. हे पहा, हे आपण ठिकाणी अगदी समोरासमोर. आणखीन एक आपण वरती टाकून घेऊयात. या ठिकाणी आपल्याला 10 मिनटं थांबायचं आहे आणि गाठी कशी तयार झाली मी तुम्हाला दाखवते. गाठी तयार झालेली आहे. आता आपण हे सेट झालेलं आहे. आता फक्त थोडंसं आपण हलवून घ्यायचं, कारण ती जागा सोडली पाहिजे, आपली गाठी तुटणार नाही याची दक्षता घ्यायची. पहा, ही गाठी तयार आहे. अगदी आपट्याच्या पानाची सारखीच ही गाठी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून पहा. हे बघा, अशा प्रकारची मी दुसरी पण गाठी तयार केलेली आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आकारामध्ये गाठ्या तयार करू शकतो. पहा, आपण गुढीपाडव्यानिमित्त आपण कशा गाठ्या तयार करू शकतो. अगदी झटपट अशी गाठी तयार होती. ही पहा, ही वेगळ्या प्रकारची गाठी आणि ही मी आपल्या आप्पे पात्रामध्ये तयार केलेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये गाठ्या तयार करू शकता. तर नक्कीच करून पहा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.